केंद्रिय लोकसेवा आयोगाचा नुकताच निकाल जाहीर झाला आहे. या परीक्षेत मूल येथील सुबोध रमेश मानकर यांचा 663व्या स्थानावर यश मिळवले आहे. सुबोधची परीक्षेची तयारी पुणे येथे सुरू होती. दुसऱ्या प्रयत्नातच सुबोधने यश मिळवले आहे. त्याला जिल्हाधिकारी होण्याची आवड आहे. सुबोधच्या यशाबद्दल लोक घरी जाऊन स्वागत करीत आहे. सुबोधने प्राथमिक शिक्षण मूल येथील बालविकास प्राथमिक शाळेत, माध्यमिक शिक्षण नवभारत शाळेत, उच्च माध्यमिक शिक्षण MP Dev Dharampeth science college Nagpur तर VIT college Pune येथे BTech पदवीचे शिक्षण पूर्ण केले. सुबोधचे वडील नवभारत विद्यालय मूल येथील सेवानिवृत्त शिक्षक आहेत. त्यानंतर प्रशासकीय सेवेत प्रामाणिकपणे काम करण्याची इच्छा त्यांनी सर्च टीव्हीशी बोलताना यावेळी व्यक्त केली.
केंद्रिय लोकसेवा आयोगाच्या नुकताच शुक्रवारला निकाल लागला. यामध्ये मूल येथील सुबोध रमेश मानकर हा UPSC परीक्षेमध्ये पास झालेला आहे आणि अभिमानाची गोष्ट आहे की तो मूल येथील आहे. माझ्यासोबत सुबोध आहे, त्यासोबतच त्यांचे आईवडीलसुद्धा आहे. ते कशा पद्धतीने ही परीक्षा पास झाली त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. सुबोध, मला सांग, या यशाचे श्रेय कुणाला देशील आणि काय फेस केलास, काय परिश्रम घेतला यामध्ये?
सर्वप्रथम धन्यवाद तुम्ही आले. यशाचे श्रेय नक्कीच आईवडिलांना, मोठा भाऊ आणि ताई आहे. आणि प्रिपरेशनमध्ये सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे एक कन्सिस्टन्सी आणि एक मोटिवेशन ठेवायला लागतं आपल्याला की आपण कशासाठी करतो आहे सगळं. तर एक ते एक असते की बाबा आपल्या आईवडिलांनी एवढी मेहनत केली आहे, भाऊ आहेत आपले, ताई आहे आणि त्यांना वाटते की आपल्यातलं कोणीतरी जावं, ते एक मोटिवेशन होतं डोक्यात. तर झालं ते एक मोटिवेशन असलं की तेवढा त्रास होत नाही आपल्याला.
तुला कलेक्टर बनण्याची इच्छा होती?
हो, मला इच्छा तर कलेक्टर बनण्याचीच आहे.
या भागातून पास झालेला आहे. कसं वाटतंय तुम्हाला, काय सांगाल तुम्ही?
खूप छान वाटतं आहे. मूल शहराची शान आणि मान आणि अभिमान हा माझ्या मुलाने दाखवून दिला आणि UPSCची परीक्षा उत्तीर्ण करून मूल शहराचे नाव उंच केले, याबद्दल मला त्याचा अभिमान आहे, आदर आहे आणि अभिनंदनसुद्धा मी त्याचं करते आहे.
वडील हे सोबत आहेत आपल्यासोबत, त्यांच्याकडून जाणून घेऊन नेमकं काय वाटतं तुम्हाला एकंदरीत?
मला वाटतं की ग्रामीण भागातील विद्यार्थी हे कुठल्याही क्षेत्रामध्ये कमी नाहीत, हे सुबोध मानकरनी सिद्ध करून दाखवलं आहे. आणि म्हणून प्रशासकीय सेवेमध्ये ग्रामीण भागातील विद्यार्थीसुद्धा येऊ शकतात, हे सुबोधनी सिद्ध केलेलं आहे.
परीक्षा पास होणारा सुबोध मानकर हा अभ्यासू वर्गासाठी एक प्रेरणादायी ठरला आहे. मी अमित राऊत, Search TV, मूल.